सोलरकर पैलवान आणि शिवा चव्हाण पैलवान आता लगेच कुस्ती लागेल, आपली देखील नोंद घ्या.
आखाड्यात जो बाळू भैरवा लढतोय तो उद्या मेघराज जगताप बरोबर आहे, गौतम शिंदे धनाजी बिचुकले बरोबर आहे, सुनील जाधव आणि शुभम मगर अशा फाईट होणार आहे. उद्या तो फार मोठं मैदान आहे. आयोजक
दादासाहेब रणदिवे, आपण आखाड्यावरती या. दादासाहेब welcome. महिला रणरागिणी योगाचे
अशोक तात्या वाघमोडे आणि अनिल दाभेकर पैलवान जाहीर करतायत उद्याचं मैदान पावसामुळे लवकर कुस्त्या उद्याच्या सुरू होणार आहे, याची सर्व पैलवानांनी नोंद घ्या. उद्या बरोबर दिवस मावळायला कुस्ती मैदान संपणार आहे. वडगाव फट्याला कुस्ती मैदान आहे, नवी वडगावला खरड्याजवळ. जालन्याची मंडळी आज मुक्कामाला जाऊन उद्या दिवस तिकडे आला तरी बरं होईल.
दादासाहेब आपण आखाड्यावरती चला. एक छोटीशी चुणूक.
सीमा साबळे एक आलेला बोला आबा बोला. मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी. अंधार फार झाला पण त्यांचं आगमन झालेलं आहे. त्यांना विनंती आपण आकड्यावरती या. इंडियन रेल्वेचे अतुल पाटील पंच म्हणून काम पाहतायत. सगळ्या कुस्त्या पकडलेल्या आहेत आता.
संकेत यादव पैलवान आखाड्यावरती चला.
साकेत यादव आणि सतपाल सोनटक्के बोला.
बेनोडे सरांचा मान सन्मान आखाड्यावरती संपन्न होतोय आबांच्या शुभ हस्ते. लखन राऊत यांच्याकडून यांना श्यामभाऊ फुले यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस आहे. अनेक मान्यवरांचा मान सन्मान. साकेत यादव पैलवान, सतपाल सोनटक्के आपण आखाड्यावरती आता लगेच कुस्ती लागेल. हा आखाड्यातला सत्कार संपन्न झाल्यानंतर
आणि शिवाजी गाडगे नेमका असं होते महाराज चॅम्पियन कोपराचे सरपंच.
आणि कुस्त्या आहेत आपल्या. हो, दोन्ही कुस्त्या, तिन्ही कुस्त्या आपल्याला घेत लागतील. आणि नामदेव कोकाटे कोळी का आखरी डावावरती विजय झाला. हो. थोडी शिस्त पाळूया, निम्म्यापर्यंत झाकी वाजवा, त्यामुळं आम्हाला इथलं डिस्टर्ब होत नाही काही आम्हाला. नामदेव कोकाटे पैलवानला मल्ल सम्राट महाराज केसरी गोकुळ आवारे यांच्याकडून 500 रुपये आणि राहुल नाना आवारे यांच्याकडून 500 रुपये. आणि वारंवार सूचना दिली आपल्याला आणि गटाला बापराव पोळे यांच्याकडून 500 रुपये तुमच्या हाताने द्या, तुमच्या हाताने द्या. अधिक गटा विजय झाल्या संपलेल्या कुस्तीमध्ये गोकुळ डोकर सर, आपला एक सन्मान होतो. गोकुळ डोकर सर, आपण पुढे या. हो हो निम्म्यापर्यंत बाबा.
यांचा मान सन्मान आखाड्यावरती होतोय.
2 आणि 1 नंबरचे पैलवान आखाड्यात या. दोन्ही एकाच वेळेस कुस्त्या लागणार आहे. वातावरण पुन्हा दमट झालंय. काय जाधव बाबा यांच्याकडून बाळासाहेब बाबा यांचा सन्मान होणार. लहू पैलवान जावा आत, आखाड्यात सामान घेऊन जावा सत्काराचं. हो, रुस्तुम हरिश्चंद्र बेरादार बाबांची प्रतिमा देऊन लहू आंग्रे पैलवान आबांचा सत्कार करतायत. आबा, नाना आणि सोनू आपण तिथं असावं. मामाची प्रतिमा दिली जाते, एक अभिमानाची गोष्ट आहे. 2 नंबरचे पैलवान ए कुठे ती विजय वारा सत्कार मूर्ती. काल, आज आणि उद्या 3 दिवस गावासाठी साकेत यादव सतपाल सोनटक्के, साकेत यादव सतपाल सोनटक्के, रविराज चव्हाण, दादा भोसले, राहुल दाता, डॉक्टर राम करते. आखाड्यात हो, या आबाच्या मार्गदर्शनाखाली तयार झालेली माणसं. तशी गोकुळ वस्तादची एक पद्धत आहे गोकुळ वस्ताद तालमीची. नुसत्या मनगटानं नाही तर मेंदून सुद्धा घडवली ती पिढी. तशीच आबांनी ही पिढी घडवली आहे. ज्ञानेश्वर पोते ओळखू सुद्धा येत नाही, पण पैलवान आहेत. आबाच्या कडक पट्टीत तयार झालेला हा माल.
राजेश जांभळे, मनोज चौधरी, बापू दरे, शरद राणे, सागर गर्जे इंजिनियर, सागर सुरवसे अधिक दाता, गणेश उगले, श्रीराम बेडके, राजेश बेडके जाधव, अमोल बडे, गणेश गिरी, अमोल मुंडे, राजेश कोकाटे, शरद कंटाळे, श्रावण गोगे, नीलकंठ नागरगोजे, सद्दाम शेख, भाऊ पवार, ज्ञानेश्वर, श्रीराम ज्योतिराम, रमेश चौरे, कल्याण कसा, फुलचंद गायकवाड, सागर वाघ, निलेश सागळे, किरण जाधव, बिभीषण नागरे, तानाजी एलगुंडे. आणि साहेबांचा मनपूर्वक आभार आहे. आबा, आबा, आणि साहेबांनी रोख 5000 रुपये आपल्यासाठी दिले, ते आपण स्वीकारावं आपल्याला विनंती आहे. कुस्त्या चालू आहेत आखाड्यात. आणि राव, भाऊसाहेब आणि राव. आबा, लवकर इकडे या. भाऊसाहेब, साकेत आणि सत्ता, कालीचरण आणि रविराज. कुठल्याही गोष्टीचा हट्ट बघायचा नसतोय. पावसाच्या अगोदर पाकोळ्या आल्या, पाऊस येतोय. आखाड्यातल्या कुस्त्या दोन तालुक्यातून दोन कुस्त्या, दोन सख्खे भाऊ लढतायत.
ते पहा, साकेत पैलवान, सतपाल पैलवान, दोघांना पुकार दिला आपण आखाड्यावरती लगेच चला.
दोन कुस्त्या.
तुम्हाला विनंती.